नगरसेवक तौफिक हत्तुरे यांना दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आले.
काँग्रेसचे नगरसेवक तौफिक हत्तुरे यांच्यावर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई दोन वर्षासाठी झाली असून त्यांची गुलबर्गा इथं रवानगी करण्यात आली आहे. नगरसेवक तौफिक बाबूमिया हत्तुरे वय बावन्न हे काँग्रेसचे नगरसेवक आहेत. नगरसेवक रफिक हत्तुरे यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत ते काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाणे व अन्य ठिकाणी शरीराविषयी, मालाविषयी विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. काही महिन्यांपूर्वी बेगमपेठ पोलीस ठाण्यात तौफिक हत्तुरे यांनी गोंधळ घातला होता. सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याची दखल घेत निवडणुकीदरम्यान शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली आहे. भर निवडणुकीमध्ये करण्यात आलेल्या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे.
जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने जेलरोड पोलीस स्टेशनकडील राहणाऱ्या दोन इसमांवर आम्ही तडीपारची कारवाई केलेली आहे. त्यातल्या एकाचं नाव आहे मोहसिन गुलाब बागवान उर्फ महेंदर गिकर, याला दोन वर्षाकरता तडीपार केलेला आहे. आणि दुसरे आहेत तौफिक बाबूमी हत्तुरे, यांच्यावर पण दोन वर्षाकरता तडीपारची कारवाई केलेली आहे. या दोन्ही तडीपार करण्यात आलेल्या व्यक्तींवर चार गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्यावर छप्पन प्रमाणे कारवाई केलेली आहे.